आता अमेरिकेमध्ये झाडांची पानं अशी सुकायला लागलेली आहेत पहा, आणि ही गळून पडायला लागली आहेत. फॉल सीझनची सुरुवात झालेली आहे. सप्टेंबर महिन्याचा अखेर चालू झालेला आहे.
फॉल सीझन म्हणजे शरद ऋतू किंवा पानगळीचा ऋतू असे म्हणतात. तर शरद ऋतू हा वर्षातील चार प्रमुख ऋतूंपैकी एक आहे. हा ऋतू साधारणपणे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यांमध्ये येतो. हा ऋतू उन्हाळा ऋतू आणि हिवाळा ऋतू यांच्या मधला ऋतू आहे. या ऋतूमध्ये झाडाची पाने गळतात. या ऋतूत सर्वात महत्त्वाचे आणि सुंदर वैशिष्ट्य म्हणजे झाडांच्या पानांचे रंग बदलतात. हिरवीगार पाने पिवळी, नारंगी, लाल किंवा तपकिरी होतात आणि त्यानंतर गळून पडतात. त्यामुळे सर्वत्र रंगीबेरंगी पानांचा गालिचा पसरलेला दिसतो. हवा थंड होते, उन्हाळ्यातील उष्णता कमी होते आणि हवामान हळूहळू थंड होऊ लागतं. दिवसाची वेळ कमी होत जाते, रात्र लवकर होऊ लागते. तसंच शेतीमध्ये सुद्धा हंगामा बदलतो. अनेक ठिकाणी या ऋतूमध्ये कापणी होते, हार्वेस्टिंग सीझन चालू होतो. शेतकरी आपल्या पिकांची कापणी याच ऋतूत करतात. अमेरिकेमध्ये मका, भोपळा आणि सफरचंद काढण्याचा हा ऋतू आहे. त्यामुळे या ऋतूचं वैशिष्ट्य आहे. या ऋतूमध्ये तसेच अनेक सण साजरे केले जातात. तर सणांचा ऋतू, जगभरात या ऋतूमध्ये अनेक महत्त्वाचे सण साजरे होतात. आणि अमेरिकेमध्ये हॅलोवीन आणि थँक्सगिव्हिंग याच काळात येतं. भारतातही दिवाळी आणि इतर काही सण याच वेळेत येतात. भारतातील शरद ऋतू. भारतात हा ऋतू साधारणपणे भाद्रपद आणि अश्विन महिन्यात असतो. या काळात पावसाळा संपलेला असतो आणि हवामान आल्हाद होते. दिवसा थोडी उष्णता असली तरी रात्री थंडी जाणवू लागते. फॉल सीझन हा सणांचा काळ असं म्हटलं जातं. जगभरात या ऋतूमध्ये अनेक महत्त्वाचे सण साजरे होतात. अमेरिकेमध्ये हॅलोवीन, थँक्सगिव्हिंग याच काळात येतात. भारतात दिवाळी आणि इतर काही सण याच काळात येतात. भारतात हा ऋतू साधारणपणे भाद्रपद आणि अश्विन महिन्यात असतो. या काळात पावसाळा संपलेला असतो आणि हवामान आल्हाद होते. दिवसा थोडी उष्णता असली तरी रात्री थंडी जाणवू लागते. याच ऋतूमध्ये दसरा, दिवाळी आणि नवरात्री यासारखे मोठे सण येतात. थोडक्यात शरद ऋतू हा निसर्गातील बदलांचा, रंगीबेरंगी पानांचा आणि कापणीचा आनंददायी ऋतू म्हणून ओळखला जातो. असे या शरद ऋतूचे महत्त्व आहे. तुम्हाला शरद ऋतूबद्दलची माहिती आवडली का? नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्हाला काही माहीत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद.